हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता आमची चालली उन्हाळी वाळवणाला सुरुवात. तर पहिला वाळवणातला पदार्थ आहे पापड, उडदाचे पापड.
मोठे ना.
त्यासाठी मी ही उडदाची डाळ आणि यातली मुगाची डाळ थोडीच घेणार आहे.
आणि त्याच्यामध्ये आपण ठेवणार आहे आणि छोटी टोकरी आहे.
हे दोन किलो उडदाची डाळ आणि ही एक किलो आहे, त्यामधली ही अर्धीच घेणार आहे मी. चला एक टोकरी घेतली, त्याला हे सुती कापड बांधून घेते. आता हे सगळं असं करून घेते मी, म्हणजे याच्यामधली काही पावडर असेल ना ती खाली पडून जाते. परत डाळ एकदम स्वच्छ करून घ्यायची.
ही डाळ कापडावर अशी साफ करून घेतली ना, जी पावडर असते डाळीला ती सगळी खाली पडून जाते, डाळ एकदम स्वच्छ होऊन जाते. मग असं न करता तुम्ही कापडावर फक्त चोळून पण घेऊ शकता ही डाळ.
सगळी पावडर.
इथे बघू शकता हाताला कशी पावडर माखली डाळीची, त्यामुळे कधी पण डाळ स्वच्छ करून घ्यायची. अशीच मी मुगाची पण डाळ स्वच्छ करून घेतली आणि एक तासभर उन्हात ठेवून गिरणीतून दळून आणली.
आता हे दोन्ही मिक्स करून घेतली आणि आता गिरणीतून दळून आणू.
हा दिवस दुसरा आहे आणि मी गिरणीतून दळून आणली ही उडदाची डाळ. आता मी हे मसाला मिक्सरला वाटून घेते. मी रामबंधू मसाल्याचे पॅकेट घेतले, तुम्ही कोणता पण मसाला घेऊ शकता. हे मिक्सरला का वाटले मी, त्यामध्ये मिरी जो मसाला असतो ना तो जाडसर असतो आणि लाटताना मग पापड फाटून जातो, त्यामुळे मी मिक्सरला बारीक करून घेतली पूड. हे सगळं पीठ मी चाळून घेते. त्यामध्ये अशी वाटी टाकली, वाटी टाकली ना पीठ लवकर चाळून पण होतं आणि जास्त उडत पण नाही अंगावर, त्यामुळे कधी पण मी पीठ चाळताना ही वाटी टाकतेच. पीठ चाळून झाल्यावर मी थोडंसं पातेल्यामध्ये पीठ काढून ठेवलं पापडांना लावण्यासाठी, जास्त पण नाही काढलं, थोडंसं काढलं. आणि हा मिक्सरला दळलेला मसाला मी त्यामध्ये टाकून घेतला. दोन्ही पॅकेट नाही टाकले, थोडंसं काहीतरी ठेवलं, एक पूर्ण पॅकेट आणि दुसऱ्या पॅकेटमधलं अर्धं पूर्ण टाकलं. थोडंसं काहीतरी ठेवलं होतं कारण खारट नव्हते पाहिजे मला जास्त पापड. तुम्ही दोन्ही पण वापरू शकता. हा मसाला मी कोरड्या पिठामध्ये चांगला मिक्स करून घेतला. हा मसाला तुम्ही पाण्यामध्ये मिक्स करून पण टाकू शकता, पण मला ही पद्धत सोपी वाटते म्हणून मी अशीच टाकून देते पिठामध्ये मसाला. थोडं थोडं पाणी ओतून हे पीठ सगळं मळून घेतलं. एकदाच पाणी नाही ओतायचं कारण पातळ पण होऊ शकतं हे पीठ. हे पीठ मळताना जास्त हाताला चिटकून जातं पीठ, जास्त त्रास होतो या पीठ मळताना. आणि हे पीठ मळायला मला चार ग्लास पाणी लागलं पूर्ण अडीच किलो पिठाला. उडदाचं पीठ चिकट असतं त्यामुळे पीठ मळायला पण जास्त वेळ लागतो, हाताला पूर्ण चिटकून जातं ते पीठ.
थोडं थोडं पीठ मळून मी असे गोळे बनवून घेतले आणि एका डब्यामध्ये चार पाच तासासाठी मुरण्यासाठी ठेवून दिले. हे पीठ मी नऊ वाजता मळून ठेवलं होतं आणि रा दुपारी अडीच वाजता बनवायला घेतले पापड. हे पीठ चांगलं भिजलं होतं, मग माझ्याकडं पाटा पण होता, वरवंटा पाटा, मग मी तो चांगला स्वच्छ धुवून त्याला तेल लावून हे पीठ त्यावर कुटून घेतलं. पाट्यावर सोपं जातं हे पीठ कुटण्यासाठी. इथे तेलाचा वापर पण जास्त नाही करायचा, कारण आपल्याला वर्षभर पापड टिकवायचे असं त्याचा वास पण येऊ शकतो, त्यामुळे जरा कमीच तेल वापरायचं. हे पीठ आपण जेवढं चांगलं मळू ना तेवढे आपले पापड चांगले येतात, खुसखुशीत पण येतात पापड. पीठ चांगलं कुटून घेतल्यानंतर त्यामधले मी दोन भाग केले आणि एकच गोळा घेतला, कारण जास्त पीठ बाहेर फॅननी लगेच कडक होऊन जातं. हाताला थोडंसं तेल लावून हे पीठ आता हाताने चांगलं मळून घेते. पीठ चांगलं मळलं गेलं हे समजायचं कसं, पिठाचे चा तुकडे नाही पडले पाहिजे लगेच, असं ओढलं ना पीठ तुटलं नाही पाहिजे. पीठ जर लगेच तुटत असेल तर समजायचं हे पीठ अजून तयार नाही पापड बनवण्यासाठी. आपण जसे कपडे पिळतो तसेच एक पीठ पण चांगलं पिळून पिळून घ्यायचं. आता इथे बघू शकता पीठ असं ओढलं तरी तुटत नाही पीठ लगेच, म्हणजे हे पीठ तयार झालं आहे आपलं.
आता हे पिठाचे चांगले लाट्या बनवून घेते मी. सुरीला तेल लावलं आणि त्याचे छोटे छोटे तुकडे केले. जास्त मोठे पण पापड नाही करणार मी, एकदम मध्यम आकाराचे करणार आहे. हे पापड बनवण्यासाठी मेहनत पण खूप घ्यावी लागते, पण चवदार पण तेवढेच होता. बाहेरचं विकत घेण्यापेक्षा घरी बनवलेला कोणताही पदार्थ चांगलाच होतो. इथे आम्ही टाइमपासला टी व्ही बघत बघत सगळे पापड लाटून घेतले.
हा का?
हां बरोबर.
असं म्हणजे
तिथं केस आहे बघ पापडाचे.
स्विमिंग पूल गए थे?
वहाँ बहुत सारे लोग थे, इसीलिए मैं वहाँ से वापस आ गया।
अच्छा तो ये बात है। मैं अभी टीवी पर इयन सूप को देख रही थी, उसको देखकर मुझे भी तैरने का मन करने लगा।
अच्छा तो ये बात है, तुम्हें भी मेरी तरह तैरने का मन करने लगा।
वाह!
अरे नोबिता, शिजुका, कैसे हो तुम?
अरे तुम
क्या तुम भी पूल में जा रहे हो? हाँ जा रहे हैं। वैसे एक बात बता देता, मैंने स्माइल करके दो तीन बातें क्या करी, हमारे बीच में सब कुछ नॉर्मल हो गया। नो वे धर्मजी।
पापडांसाठी कधी पण हे रेशनचंच लाटणं वापरायचं. या लाटण्यामुळे पापड पटापट सरकतो आणि पापड पण पटकन बनवून होतो, त्यामुळे कधी पण हेच लाटणं वापरायचं. आपलं चपात्यांचं जे प्लेन लाटणं राहतं ना, त्याने पटकन नाही होत पापड.
हे पापड मी सगळे असे पातळ लाटून घेतले, जाड अजिबात नाही लाटले, फक्त आदूचे होते तेवढे जाड. आदूला पण व्हिडिओमध्ये दाखवायचं होतं तिला पापड कसे येतात म्हणून. इथे बघू शकता कसे पापड करते, प्रयत्न करत होती ती गोल बनवण्याचा. इथे बघू शकता आदूच टाकते सगळे पापड सुकायला. सगळे पापड तिने सुकायला टाकले, मी फक्त लाटून देत होते तिच्याकडं. माझा एक गोळाचे पूर्ण पापड बनवून झाले होते, एवढे झाले बघू शकता. आणि दुसरा पा गोळा घेतला मी बनवण्यासाठी, तो पण अशाच प्रकारे चांगला मळून घेतला आणि पापड बनवले त्याचे पण. एक गोळा बाकी होता, तो संध्याकाळी बनवणार होते मी. खूप उशीर झाला होता त्यामुळे मग मी स्वयंपाकाला लागले होते पापड बनवल्यानंतर. हे इथं बघू शकता, हे दोन गोळ्यांचे पापड झाले होते, एक गोळा बाकी होता छोटासा. हे पूर्ण अडीच किलोचे पापड करण्यासाठी मला चार तास लागले होते. हा तिसरा दिवस होता. पापड वाळले होते, एवढे पण चांगले नव्हते वाळले, पण थोडेसे पाच दहा मिनटं मी उन्हात ठेवले होते, कोवळ्या उन्हात सकाळच्या. इथे बघू शकता, तळून पण दाखवते मी. हे पापड सुकायला टाकल्यासारखे पलटी करत राहायचे, म्हणजे ते वाकडे होत नाही, असे एकदम सारखे राहतात. अजूनही पापड थोडेसे सुकवायचे बाकी होते माझे. हे पापड उन्हात नाही कधी टाकायचे, उन्हात टाकले तर ते लगेच त्यांचा भुगा होऊन जाईल, त्यामुळे फॅनखाली सुकवायचे हे पापड.
जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.